या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथून पाहत आहोत. अंदरसूल या ठिकाणी सकल हिंदू बांधवांतर्फे भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत अंदरसूल येथे कडकडीत बंद देखील पाळण्यात आला. नाशिक संभाजीनगर महामार्गावर पाकिस्तानचा झेंडा जाळून आंदोलकांनी निषेध व्यक्त केला आहे. पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी 28 निष्पाप हिंदूंची हत्या केली. यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा समावेश होता. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी अंदरसूल बंदची हाक देत भव्य मोर्चा काढला होता. सुरुवातीला नाशिक संभाजीनगर महामार्गावर पाकिस्तानचा झेंडा जाळून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मेन रोड, भगवा चौक, माळी गल्ली असा मोर्चा काढून वैजापूर वेस श्रीराम मंदिर जवळ या मोर्चाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी हिंदुत्ववादी प्रखर नेत्या हर्षद ठाकूर यांनी मोर्चाला संबोधित केलं. याच्यासह गावातील समस्त हिंदू धर्मीय मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी होते.
विनंती की मलिक साहेब, आपण दोघांनी इकडे येऊ, 2 मिनिटं. 2 मिनिटं फक्त. सत्याग्रह फक्त. व्यवस्थित झालं सर्व. या 2 मिनिटं, या, या दोघं या, या दोघं या. अहो साहेब, या इकडे. अहो या 2 मिनिटं.
हो प्राणीजात वर्षितो सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता सदा कल्पतरुचे आरव.
गेल्या पहलगाममध्ये जो काही अतिरेक्यांचा भारतीय नागरिकांवरती जो हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज नाशिक संभाजीनगर हायवेवरती आज या ठिकाणी सर्व हिंदू समाज बांधव, सर्व समाजाचे लोक या ठिकाणी एकत्रित झाले नाहीत, याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी सर्व एकत्र आले आहेत. पहलगाममध्ये गेलेल्या फिरण्यासाठी गेलेल्या लोकांसाठी एक जीवनाचा कुठेतरी आनंद घ्यावा या उद्देशाने आपल्या कुटुंबासहित त्या ठिकाणी गेले. पण त्या ठिकाणी ते छोटे बालक, छोटे छोटे बालक असतील, कुटुंब असेल, या सर्वांची निर्घृण प्रकारे जी काही हत्या झाली त्याचा सर्व निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. म्हणून या सरकारला एवढंच सांगणं आहे की आता पाहतो हल्ले होत होते ते पण ठीक होतं, परंतु निष्पाप लोकांवरती जो काही हल्ला झाला त्याचा परिपाक यापुढे जास्त मोठी घटना घडण्यापेक्षा आपण याची तीव्र दखल घेऊन त्वरित याच्यावरती काहीतरी कारवाई करून भारत देशाचा एक स्वाभिमान अभिमान जो आहे तो पुन्हा जागृत करण्याचं काम या सरकारने करावं, हेच सरकारला विनंती करतो. थांबतो.
अतिरेकी हल्ला झालेला आहे. प्रथमतः मी अंदरसूलवासियांच्या वतीने ज्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय लोकांचे मी सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने आपल्या भारत सरकारना विनंती करतो का पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय माननीय मुख्यमंत्री आपले माननीय पंतप्रधान मोदी साहेब हे थांबणार नाही आणि त्यांनी कडक शासन पाकिस्तानला केलं पाहिजे ही सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
जे आम्ही सर्व ग्रामस्थांनी एका विचाराने आज जे गावात गाव बंद केलं, ते पाकिस्ताननी जो अतिरेक्यांचा भ्याड हल्ला करून जो आपल्या पर्यटक असताना जो त्यांनी आपले निष्पाप लोक आणि जात मरून मारल्या गेले, याच्या निषेधार्थ आम्ही आज सर्व ग्रामस्थ सर्व एक विचाराने आज बंद पाळतो.
सर्व अंदरसूल ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक व सर्व हिंदू समाज बांधव इथे एकत्र येऊन आज निषेध मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर धर्म विचारून ज्यांनी गोळ्या झाडल्या अशा नराधमांना पंतप्रधान नक्की शासन करतील आणि POK ताब्यात घेतील. अशा नालायकांचा घरात घुसून नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास पूर्ण तरुण रक्तामध्ये आज दिसतो आहे आणि हे नक्की होणार आहे.
आज अंदरसूलची संपूर्ण बाजारपेठ ही बंद ठेवण्यात आलेली आहे. पाकिस्तानने जो पहलगाम येथे निष्पाप 28 नागरिकांचा बळी घेतलेला आहे, त्यात आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक 6 पर्यटक तिथे मृत्युमुखी पडलेले आहे. आम्ही भारत सरकारला एकच निवेदन करतो की तुम्ही लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करून या निष्पाप लोकांच्या जी प्राणांची आहुती गेली आहे त्याचा बदला घ्यावे आणि पाकिस्तानला काय तो एकदाच सडेतोड उत्तर देण्याचा, आणि आम्ही या संपूर्ण अंदरसूलवासीय या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.